तत्र तत्त्वोद्बोलयां ज्योते परसुता सिद्धमकर्तन्मात्पदं तत्र स्थले स्थितनित्यं त्रिपदं प्रतकं प्रतकं बाह्ये पदमूलप्रकृतिपुरुषितं नानावृन्दस्वरूपेण तत्रस्थ परभक्तये मणिरेखाव्रत्रं मे तेजोभिं सदाद्भुतं तत्पूर्णपद्माङ्क्या त्रिपदा नाम विधि श्रेष्ठ पूर्णपद तत्र यत्र मणिरत्नभूषितं तस्मिन् सिंहासने साक्षात् पूर्णपुरुष स्वतः सिद्ध विराजमानोक्ति तदेव पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय देवदत्तात्रयाय नमो नमः। सद्गुरु महाराज की जय। जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेम जल स्नान समर्पयामि। जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेम चंदन समर्पयामि। जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेमाक्षदा समर्पयामि। जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेम पुष्पम समर्पयामि। जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेमवस्त्रं समर्पयामि। शर्करादि समर्पयामि। कर्पूरादि समर्पयामि। प्रेमफल तांबूल्य समर्पयामि। प्रदक्षिणा समर्पयामि। अष्टांग नमन कृत्वा इति मानस पूजा प्रेम समाप्त। दत्तात्रय महाराज। देव भक्तासे अनन्य मागो काये सदा सर्व काळ कृपा
दृष्टीने पाये मी तुझे बालक मजला द्यावे निज सोये. सद्गुरु दत्ता प्रभुराया दत्ता तुझ विन तुझा नाये. जय देव जय देव सुंदर अवधूत परब्रह्म जगजीवना मंगल तुझे ध्यान केवल निदाना
जय अम्बुदनयना आनंदा सुखभरिता स्वानंदा सुखभरिता किल्मिषणाशना जय देव.
करुणी माया वेश प्रकटला अवतारू भक्त जना लागे तुझे आधारू तूच ब्रह्मादिक जय जय सद्गुरु साक्षात अवतार तो विश्वंभरू. जय देव जय देव जय अमृतनयना सुंदर अवधूत परब्रह्म जगजीवना मंगल तुझे
ध्यान केवल निदाना आनंदा सुखभरिता
स्वानंदा सुखभरिता किल्बिषनाशना जय देव. निजभक्ता लागे घडो तुझे चिंतन भाग्या वाचून केव्हा घडेल दर्शन म्हणे आत्मा राम तुझ मी आलो शरण पाहे गा दयाळा पाहे गा प्रभुराया तोडे गा बंधन. जय देव जय देव जय अमृतनयना सुंदर अवधूत परब्रह्म जगजीवना मंगल तुझे ध्यान केवल आनंदा सुखभरिता स्वानंदा सुखभरिता किल्बिषनाशन.
निदाना
श्री गुरुदेव सद्गुरु.
महाराज की जय। आत्रि अनुसया माता की जय। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तात्रय महाराज की जय। संत बाळगीर महाराज की जय। बाळ ब्रह्मचारी वैरागी महाराज की जय। संत भगवान गिर महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय।
भारत माता की जय। दिगंबरा येई बा दत्ता, अवधूता येई बा।
दिगंबरा येई बा दत्ता, अवधूता।
गावातील भजनी मंडळींना सूचना आहे, या ठिकाणी भजन म्हणायचं आहे तरी दत्त भजनी मंडळ मौजे वडेपुरी लवकरात लवकर महापूजेच्या ठिकाणी यायचं आहे. चला या. दिगंबरा येई बा दत्ता, येई बा. दिगंबरा येई बा दत्ता, अवधूता. या हो, दिगंबरा येई बा दत्ता, अवधूता येई बा. दिगंबरा येई बा दत्ता, अवधूता.
गाते भक्त
आनंद
आनंदाचा मेळा, स्वानंदाचा मेळा, प्रेमे
नाचती.
सर्वाचे सार, आकार निराकार परावर पर,
मूळ माया चैतन्य रचला संसार.
मायेचे सकळ नित्य हा प्रपंच जैसे आभाळ.
संसार भ्रांतीचे पूर्ण, आत्माराम शरण, आत्माराम शरण, परब्रह्म केवळ.
जय देव जय देव जय आनंद रूपा,
सद्गुरु स्वरूपा,
सगळा जीवा
साक्षी प्रतिपा.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. समर्थ बाळगीर महाराज की जय.
वटे प्रसाद देवाचे प्रसाद.
या तिकडून फिरून घ्या.
सर्वांगी पापिष्ट पाप
घालू नका कोणी बी आता.
पावनी वाडे पूजन गुण गुरुला साचे गोडे. आत्मज्ञानाचा दाता.